नमस्कार मित्रांनो, सहर्ष स्वागत आहे आपल्या Marathi_masterच्या यूट्यूब चॅनलमध्ये. घेऊन आलो आहोत अजून एक नवीन अपडेट. मित्रांनो, 2 फेब्रुवारी 2024मध्ये आपल्याला एक विशेष प्रशिक्षण डाएटमार्फत देण्यात येणार आहे. या संदर्भातल्या सूचना SCERTकडून प्राप्त झालेल्या आहेत आणि निधीसुद्धा वितरित करण्यात आलेला आहे. कसलं आहे हे प्रशिक्षण ह्याच्याविषयी आपण आजच्या व्हिडिओमध्ये माहिती बघणार आहोत. SCERT Pune यांच्यामार्फत दिनांक 31 जानेवारी 2024 रोजी प्रति प्राचार्य डाएट सर्व यांना आहे उद्देशून हे पत्र आहे. विषय आहे बघा, समग्र शिक्षा अंतर्गत OSC अंतर्गत विशेष प्रशिक्षण उपक्रमातील बालरक्षक सक्षमीकरण केंद्रस्तर प्रशिक्षण निधी वितरणाबाबत. आणि काय आहे हे प्रशिक्षण, कुणाचं होणार आहे हे पुढे बघूया. संदर्भ 3नुसार बालरक्षक सक्षमीकरण ऑनलाईन कार्यशाळेचे राज्यस्तरावरून नियोजन करण्यात आलेले आहे. यासाठी जिल्ह्यातून 2 तज्ज्ञ उपस्थित होते. त्यानंतर तालुकास्तरीय 3 तज्ज्ञ व्यक्तींना 2 दिवस प्रत्यक्ष फेस टू फेस प्रशिक्षण जिल्हा स्तरावर देण्यात आलेलं आहे. जिल्हा स्तरावर सद्यस्थितीत बालरक्षक सक्षमीकरण केंद्रस्तरीय प्रशिक्षणासाठी निधी उपलब्ध झालेला आहे. त्या अनुषंगाने केंद्रस्तरीय बालरक्षक 2 दिवसीय प्रशिक्षणाचे आयोजन 25 फेब्रुवारी 2024पर्यंत करण्यात यावे. जिल्हा स्तरावर प्रशिक्षण घेतलेल्या तज्ज्ञ बालरक्षकांनी केंद्र स्तरावर सदर प्रशिक्षण द्यावयाचे आहे. यानुसार तालुकानिहाय केंद्रस्तर प्रशिक्षणाचे नियोजन करावे. प्रत्येक शाळेतून एका शिक्षकास केंद्रस्तरावर प्रशिक्षण देण्यात यावे. या 2 दिवसीय केंद्रस्तर प्रशिक्षणासाठी प्रस्तुत कार्यालयाकडून बालरक्षक घटक संच पुरवण्यात येणार आहे. सदर संच आपल्यामार्फत केंद्रस्तरावरील प्रशिक्षणार्थींना पुरवण्यात यावा. केंद्रस्तरीय बालरक्षक प्रशिक्षणासाठी सोबतच्या निधी वितरण तक्त्यामध्ये दर्शवल्याप्रमाणे डाएट सर्व यांना PFMS प्रणालीद्वारे जिल्ह्यातील केंद्र संख्येनुसार प्रति केंद्र 740 प्रमाणे निधी वितरित करण्यात आलेला आहे. आणि त्या निधीचा विनियोग कशासाठी करायचा आहे, कुठे कुठे करायचा आहे हे सुद्धा समोर पुढे दिलेलं आहे. अशा प्रकारे 25 फेब्रुवारीपर्यंत प्रत्येक शाळेतील, केंद्रातील प्रत्येक शाळेतील एका शिक्षकाचं 2 दिवसीय प्रशिक्षण केंद्र स्तरावर होणार आहे. बालरक्षक सक्षमीकरण या नावाचे हे प्रशिक्षण असणार आहे आणि 2 दिवस शाळेतील शिक्षकांना एका शिक्षकाला हे करावे लागणार आहे. ही होती आजच्या अपडेट. व्हिडिओ कसा वाटला तेही कळवा. आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवीन अपडेटेड व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, वंदे मातरम, जय महाराष्ट्र.